So hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, माझ्या पाठीच बघते आपली उरण रेल्वे आहे. आता आपण पुन्हा एकदा रेल्वेतून प्रवास करणार आहोत. याच्या आधी पण तुम्ही माझ्या खूप ब्लॉग बघितले असत. सो परत एकदा आपण जाणार आहोत उरण रेल्वे स्टेशनवरून. सो आता आजची तारीख आहे म्हणजे 8 मार्च आणि आज आहे तो म्हणजे आपला महाशिवरात्री. सो त्यासाठी आम्ही जाणार आहोत म्हणजे पनवेलला, जो खांदागाव आहे, तर तिथंच शंकराचा जो मंदिर आहे तोच आम्ही तिथंच जाणार आहोत. तो पुराणा काळातला मंदिर आहे. सो बहुतेक तुम्हाला तो नसेल माहिती, जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो आता मी तिथंच चाललो आहे आणि तिथं डॅडी असं बोलते की खूप मोठी जत्रा आहे ती भरते. सो तीच बघायला आम्ही चालत. आम्ही झालो आहे रेडी आणि आता आपण आलो परत एकदा आपल्या उरण स्टेशनवर आणि आपण परत तिथूनच ट्रॅव्हल करणार आहोत. सो आम्ही कोण कोण चाललो आहे? आम्ही, माझी मम्मी आहे, डॅडी आहे, दीदी आहे. आम्ही चौघं जण होतं चाललं आणि आमचा ओम नाही आहे. सो मी तुम्हाला दाखवते पहिले ते. सो गाईज, हे बघा यंग मम्मी ते आणि फक्त आमचं ओम नाही. आणि आता सुटायला अजून टाईम आहे, म्हणजे किती 1 तास आहे. सो आता 1 तास आम्ही इथंच आहोत. बघू आता पहिला फोटो बिटो काढू, नंतर ट्रेन झाली की मग आपण हा ब्लॉग परत कंटिन्यू करूया. सो चला बघा गाईज, डॅडी, मम्मी आणि दीदी आमची इथं बसलेली आहे. आता आमची ट्रेन आहे ती 12ची आहे आणि आता वाजून 11:15. सो अजून आम्हाला 1 तास जावं आहे. आता बघू थोडा, आता आम्हाला इथंच थांबायला लागेल. तर पहिले तर आम्ही फोटो वगैरे काढू आणि नंतर मग ट्रेन चालू झाली का हा ब्लॉग आहे तो आपला चालू करू. सो चला.
माझं इथलं याचं.
आता कसं 20 रुपये जातो ना काही मस्त.
मस्त.
तर त्या दिवशी आपल्या कारखान्यावरच्या
सो गाईज, आता आम्ही आलो ते म्हणजे सीवूडला ठेवलं आहे आणि आता आम्ही इथून जाणार आहोत, म्हणजे पनवेलची ट्रेन इथं इथून येईल. 12:42ची ट्रेन आहे. सो आता मी ट्रेनीत बसून मी तिथून नंतर मग रिक्षाने
हो, रिक्षा तर तुम्ही जर चालायची तयारी असेल तुमच्या इथे चालत थोडा, नाही तर मग रिक्षा करू.
मम्मीने आत्ताच चांगला नाही, तर बघू कसं होतं आहे. रिक्षा गेलो तर रिक्षा, चालत आलो तर चालत. सो आता आमची ट्रेन येईलच 1-2 मिनिटांत. सो चला, तेव्हाच तुम्हाला मी भेटते. सो गाईज, आता आमची जी ट्रेन आहे ती आलेली आहे पनवेलची.
सो गाईज, आता मी आलो म्हणजे खांदेश्वर रेल्वे स्टेशन बाहेर आलो जर तिथंच रिक्षा स्टँड लागतात. सो आता आम्ही चाललो खांदा कॉलनीमध्ये आणि तिथंच आपल्याला जो खांदेश्वर मंदिर आहे तो तिथंच आपण जाणार यात्रा पण तिथं. सो आता पहिले आम्ही रिक्षा घेतलाय आणि आता डायरेक्ट पण तिथं जाऊ. सो चला जाऊ. आता मी तर खांदेश्वरच्या यात्रेत पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला आता मी यात्रा आहे ती दाखवते. नंतर इथं चालत आपण देवळात पण जाऊ. सो चला. सो गाईज, बघा आमची मम्मी काय भांड्या घ्यायला लागली.
चल मग नंतर येऊ, चल येताना नंतर येताना घेऊ.
पहिलेच घुसताच भांड्या बघते.
35 रुपयाची नाईट आहे.
<laughs> गाईज, बघताय तर जास्ती तर कपड्यांचंच जे स्टॉल्स आणि ते आणि जास्ती भांडी कपडे तेच आण. इथं बघा, आता आपण मंदिराजवळ आलोय आणि आता आपण आत जाऊ. चला. हा बघा मस्त. सो गाईज, बघा तर लाईन मधून जायचं आहे. पहिले आपण जाऊ चला आत. आज शिवयात्रा असल्यामुळं गर्दी पण आहे बघताय गाईज.
तुला घालू?
तिथं तलाव आहे, तो आपण तुम्हाला नंतर दाखवतो. पहिले आपण जाऊ तुला आत.
चालूच ठेव खाली.
हो. गाईज, बघताय तर भजन
ब्रह्मांडाची साठवण
मुख्यमंत्र्यापाशी आलेलो आहोत. खूप गर्दी आहे त्याच्यामुळे आपण
बघा, खूपच गर्दी आहे. सो आम्ही गेलो तरच जाऊ.
आता कोण नाही ते मित्रमंडळ वगैरे असतात नाही ते बनवतात गर्दी किती आहे दाखवतात.
हा. असं. गाईज, बघताय खूपच गर्दी आहे आणि आता मी लाईनीला लागलो तर खूप आम्हाला टाइम होईल. सो आता मी बघू, जर गेलो तर जाऊ, नाही तर नाही.
गर्दी आहे मग आम्ही
त्या साईडची एंट्री नव्हती फिरायला आम्हाला. सो आम्ही आता तिथून परत आता इथून गेट नंबर 4 आहे त्यातून आता आत जातं दुसऱ्या साईडला, म्हणजे तिथंच पण दुसऱ्या साईडला.
हे बघा, आता त्या साईडला जी देवळान आन जाऊची लाईन होती आणि आता या साईडला गार्डन वगैरे बघता. तर बघूया अजून इथं काय आहे ते. सो गायज बघा, इथंच महाशिवरात्री निमित्तानं लिंबू सरबत देतात. पाणी नव्हता तो, ॲक्च्युली लिंबू सरबत होता. तोच आता डॅडी पिताना बघते. फ्री मधला आहे ॲक्च्युली गाईज. गाईज बघूया आता आपण पुढं काय आहे ते. तो आहे त्याची वाट, त्याचीच व्यवस्था इथं केलेली आहे बघताय. बघा, फ्रीमध्ये इथं लाडू आहे तो देतात.
हा वडू डबल आणतो.
सो गाईज बघा, लाडू घेतलाय, हा राजगिऱ्याचा लाडू आहे. सो मस्त, आता तो पण आपण खाऊन घेऊया.
नाव घेता.
आता आपण पहिले पुढं जाऊन बघूया अजून काय आहे इथं. सो गाईज बघा, आता आम्ही समोरच्या साईडशी आलोय.
खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे काय आतमध्ये नाही जाणार.
सो गाईज आता गर्दी आहे, त्याच्यामुळे तर आम्ही आतमध्ये तर नाही चाललो. हे बघा, समोरची साईड आहे ही. तुम्ही गर्दी बघताय खूपच आहे.
వెళ్ళలేమమ్మా, ఏనంటే ఎప్పుడు.
सो गाईज बघा, 64 वर्ष पूर्ण झाले आणि आज इथं कार्यक्रम जे सगळं आहे ते इथंच याच बोर्डवर लिहिलेलं आहे बघताय. हे बघा, देवळाच्या समोरच इथं असं मंडप बांधलाय आणि तिथं भजन वगैरे होत आहे. तर आता त्यांची आता खिचडी दिली आहे बघताय, साबुदाण्याची खिचडी होती, तेच डॅडी मम्मी खाते, प्रसाद म्हणून दिलेले आहे.
प्रसाद म्हणून.
आता आम्ही आलोय मंदिरापासून बाहेर नाही, आता थोडंसं जत्रान फिरू आणि मग आम्ही घरा जाऊ. सो आता जत्रा भरली काय भरली ते तुम्हाला मी तवरी जवरी भरलेली आहे तवरी दाखवते. सो चला तुम्ही तेच एन्जॉय करा.
हे बघ, ह्यो घेऊ टेबल पलवी.
एरोप्लेन कितीला? आम्ही माऊ चौघ जण त्याच्यामध्ये कसा? अरे पण माऊ काय त्याच्यामध्ये? इंडो इंडो कुर्ती ही पाहिजे काय?
विंडो सीट पाहिजे काय? काय बघता इथं सगळं गुंतच जास्ती आहे.
कितने का? दोन द्या 100 रुपयाचा. तुला.
हो, 10-10 रुपयाला.
मम्मी नाही घे.
10-10 रुपये.
गाईज बघा, आमच्या डॅडीने चष्मा घालून ट्राय केला, मस्त. घे.
मम्मीला, मम्मीला.
मम्मी.
कसं दिसतंय?
मम्मी, कसं वाटतंय?
काय कमी जास्त काय रे? बाराला नाही मिळत नाही मग. हा, मग त्यासाठी सांगते मी, घे. चष्मा घेतो एक आहे 70 रुपयाला ते बघ.
गाईज, डॅडीला आवडलेला चष्मा घेतलेला आहे.
योच बघलेला आपण.
यो सुद्धा. घाल आता पटकन, चल. सांगू बघ.
हा, किती छान वाटते बघ उन्हामध्ये.
मस्त.
गाडीवर घालायला फक्त.
ओके, कडक दिसतस एक नंबर.
कडक, एक number.
Just wow, looking like wow.
Wow.
नाही घेतलं वाटतं. गाईज, आता मी जेवायला आलेलो. मी हे बघा थाली मागवली आहे. सो चला, आता आम्ही आता पटकन जेवून घेतो, मी नंतर माझा तुम्हाला भेटतो. गाईज, आता आम्ही जेवून बिवून आता इथंच परत स्टेशनवर आलो आहे, खांदेश्वर स्टेशनजवळ आलो आहे. आता मी इथून जाऊ ते म्हणजे घरी. तर आता हा ब्लॉग मी इथंच थांबवतो आहे. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपले लवकरच 1K ते नक्कीच कंप्लीट करा. आणि आता चला, हा ब्लॉग मी इथंच थांबवते. So bye bye.